गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. एका जंगलात एक सिंह राहत होता. हा सिंह खूप गर्विष्ठ होता. तो जंगलातून चालायला लागल्यावर सगळे प्राणी अगदी धूम पळून जायचे. एवढ्या मोठ्या सिंहाला बघून ते खूप घाबरायचे. ते पाहून सिंहाला खूप गर्व झाला. सगळे प्राणी आपल्याला घाबरतात हे बघून त्याला अगदी मज्जा वाटू लागली. एकदा सिंह दुपारी एका झाडाखाली झोपला होता. गारगार वारा सुटला होता, त्यामुळे त्याला शांत झोप लागली. तेवढ्यात तेथे कसला तरी आवाज येऊ लागला. सिंहानी इकडे तिकडे बघितले, त्याला तर काहीच दिसले नाही, म्हणून तो परत झोपी गेला. परत कसला तरी आवाज येऊ लागला. कोण आहे रे तिकडे? कोणी माझी झोपमोड केली? बघतो तर काय, एक उंदीर बिळात खाण्यासाठी छान खाऊ नेत होता. सिंहानी पटकन जाऊन त्या उंदराला आपल्या पंजात पकडले. अरे उंदरा, आता कसा तावडीत सापडला? माझी झोपमोड करतोस काय? थांब, आता तुला खाऊनच टाकतो. उंदीर मात्र खूप घाबरला. आता हा मोठा सिंह आपल्याला खाऊन टाकणार म्हणून तो खूप रडू लागला. अरे सिंहा, नको रे मला खाऊस. मी तर माझ्या बिळात खाऊन येत होतो. तुला हवे तर हा सगळा खाऊ तू खाऊन टाक, पण मला सोडणार रे. सिंह म्हणाला, मला नको तुझा खाऊ. तू असताना मी खाऊ कशाला खाऊ? उंदीर म्हणाला, मी केवढा, तू केवढा, तुझे पोट तरी भरेल का मला खाऊन? मी तुझ्या कधीतरी मदतीला धावून येईन. सिंह आता मात्र हसायला लागला. तू आणि मला मदत करणार? मी तर जंगलाचा राजा, मला नको कोणाची मदत. पण तू एवढा गयावया करतोस तर सोडतो तुला. हे ऐकून उंदीर कसाबसा पळत पुन्हा बिळात निघून गेला. दुसऱ्या दिवशी सिंह सकाळी उठून शिकारीसाठी निघाला. तेवढ्यात तेथे शिकाऱ्यांनी एक सापळा लावलेला. त्यात हा सिंह अडकला. अरे हे काय झाले? मी तर यात अडकलो रे बाबा, आता मला कोण सोडवेल? हा आवाज त्या उंदराने ऐकला. तो तेथे आला आणि म्हणाला, अरे सिंहा, घाबरू नको, मी तुला सोडवतो. असे म्हणून उंदराने ते जाळे आपल्या धारदार दातांनी कुरतडले आणि सिंहाला यातून मोकळे केले.
यामुळे सिंहाचे गर्वहरण झाले आणि उंदीर आणि सिंह छान मित्र झाले. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? कधीही कोणाला कमी लेखू नये.